अरे देखो देखो कौन आया, देखो देखो कौन आया,
शेर आया, शेर आया.
पाहिलं का तिकडे मोबाईल? लवकर लवकर हा.
संगमनेर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 8मध्ये संगमनेर सेवा समितीचे उमेदवार गणेश गुंजाळ आणि दीपालीताई पंचारिया यांच्या प्रचारार्थ आज मी सर्वत्र भेटीगाठी घेतो आहे आणि प्रचंड असा प्रतिसाद या दोन्ही उमेदवारांना आणि नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर मैथिली तांबे यांच्या उमेदवारीला मिळतो आहे. मी आपल्या सगळ्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो की आपण 3 मतं आपल्याला द्यायची आहेत, एक नगराध्यक्षासाठी आणि 2 नगरसेवकांसाठी. जिथं जिथं सिंह चिन्ह दिसेल त्याच्यासमोरचं बटन दाबून आपण आमच्या संगमनेर सेवा समितीला प्रचंड मताने विजयी करावं अशी विनंती करतो.
Thank you, thank you.